राष्ट्रसंत आचार्य श्री आनंद ऋषीजी महाराजांच्या 32व्या स्मृतिदिन सोहळ्याचा शुभारंभ बालगायिका ज्ञानेश्वरी गाडगे हिच्या भक्तिसंध्येने करण्यात आला. सुरेख आवाजातील भजन आणि अभंगांनी उपस्थित सर्व श्रोत्यांची ब्रह्मानंदी टाळी लागली. प्रबुद्ध विचारक आदर्श ऋषीजी महाराज यांच्या प्रेरणेने आणि नरेंद्र फिरोदिया यांच्या विशेष सहकार्याने जैन social फेडरेशन आयोजित आणि शांतिकुमारजी फिरोदिया मेमोरियल फाउंडेशन प्रायोजित भरगच्च कार्यक्रम आनंदधाममध्ये सुरू आहे. ज्ञानेश्वरी हिने गायलेले अभंग आणि भजनांमधील गोडवा सर्वांच्या मनाचा ठाव घेणारा ठरला. तिला कार्तिकी गाडगे या तिच्या भगिनीने हार्मोनियमची सुंदर साथ दिली. वैभव वीर यांचे पखवाज वादन आणि विशाल पाटील यांचे तबला वादन भक्ती संध्येची उंची वाढवणारे ठरले. रिदनाथ खाडे यांनी कीबोर्डचे आणि कुणाल शेळके यांनी ॲक्टोपॅडचे लक्षवेधी वादन केले. सूरज पाटील यांचे साईड रिदम भक्ती संध्येत रंग वाढवणारे ठरले. या सर्व कलाकारांचा सन्मान शांतिकुमारजी फिरोदिया मेमोरियल फाउंडेशनच्या आशाताई फिरोदिया, छायाताई फिरोदिया, मनीषा लोढा आणि प्रमोद गांधी यांच्या हस्ते करण्यात आला. शहराच्या विविध उपनगरातील स्त्री पुरुष भाविकांनी भक्ती संध्येचा लाभ घेतला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.